नमस्कार. मकर संक्रांत म्हणलं की डोळ्यासमोर येतात ते तीळ आणि गूळ. तर आज आपण ह्या दोनच वस्तूपासून म्हणजे तीळगुळापासून अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तिळाची चक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि ती पण एकदम 10 मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत तिळाची चक्की बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊ. त्याच्यासाठी इथं पॅन मंद आचेवर ठेवला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत पांढरे पॉलिश नसलेले एक वाटी तीळ. सुरुवातीला मंद आचेवर तीळ छान हलके आणि थोडे फुलेपर्यंत भाजून घ्या. तीळ जास्त करपू नयेत, नाहीतर चिक्की कडवट लागू शकते. भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गुळाचा पाक बनवण्या अगोदर आपण ज्या प्लॅटफॉर्मवरती किंवा पोळपाटावरती चिक्की ओतून घेणार आहोत त्याला छान असं तुपानं किंवा तेलानं ग्रीस करून घेणं गरजेचं आहे, त्यामुळे चिक्की खाली चिकटत नाही. आता पाक बनवायला घेऊया. त्याच्यासाठी सेम पॅनमध्ये मी 2 चमचे इतके साजूक तूप घेतले. तूप छान असं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये बरोबर बारीक चिरून घेतलेला 1.5 कप इतका गूळ घालायचा आहे. 1 कप तिळासाठी 1.5 कप इतका आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तीळ शक्यतो बारीक चिरून किंवा खिसूनच घ्यायचा आहे. इथे मी साधाच गूळ वापरला आहे, चिक्कीचा गूळ वापरला नाही आहे. मंद आचेवर आपण गूळ छान असा वितळून घेऊया. तर चिक्की परफेक्ट होण्यासाठी 3 स्टेप्स असतात. त्याच्यातली पहिली स्टेप म्हणजे गूळ आपला छान असा वितळून घेतला आहे. पाकाचा कलर थोडासा चेंज झाला आहे आणि त्याला बुडबुडे पण यायला लागलेत. आपण एकदा चेक करून घेऊया की पाक तयार झाला आहे का नाही. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये थंड पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकून घ्यायचा आहे आणि आपण चेक करून घेऊया. बघू शकता छान अशी गोळी बनते, पण ती अशी दबली जाते, अजून चिवट आहे, म्हणजे अजून एखादा मिनटं आपण छान असा पाक शिजवून घेऊया. अजून 2 मिनटं व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पाकाचा कलर चेंज झाला आहे आणि बुडबुडे पण वाढलेत. आता परत आपण त्याला चेक करून घेऊया. जसा पाक पाण्यामध्ये टाकला की तुम्ही बघू शकता पाक आपला तयार झाला आहे, तो काचेसारखा तुटतोय.
कारण ती गोळी बनते, ते तुटते आणि त्याचा.
ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. गॅस बंद करायचा आहे आणि आपण भाजून घेतलेले तीळ आहेत ते आपण पटकन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत. इथून पुढची प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची. इथं मी गॅस बंद केला आहे आणि व्यवस्थित असं आपण तीळ आणि पाक मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असे तीळ आणि पाक मिक्स करून घेतलाय. आता आपण त्या पोळपाटावरती त्याला ओतून घ्यायचं आहे.
त्याच्यामुळे पाक बनवायच्या अगोदरच पोळपुटाला किंवा ज्याच्यावर तुम्ही चिक्की बनवणार आहे त्याला अगोदरच तुपानं किंवा तेलानं ग्रीस करून ठेवायचं, कारण नंतर वेळ मिळत नाही आणि चिक्की पटकन कडक होण्याची शक्यता असते. आता पाक पोळपुटावर ओतल्यानंतर लगेच त्याला बेलन लावायचं नाही, तर चमच्याच्या साहाय्याने थोडंसं त्याला दाबून घ्यायचं आहे, कारण गुळाचं प्रमाण आपण थोडंसं जास्त वापरल्यामुळे चिक्की बेलनाला चिकटू शकते, लाटण्याला चिकटू शकते आणि ती तुटण्याची शक्यता असते. एखादा मिनटं गेल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने थोडंसं दाबून घेतल्यानंतर आपण त्याला एकदम पातळ असं पोळपुटावर लाटून घेणार आहोत. तिळाची चिक्की शक्यतो एकदम पातळ असते, तर त्याला छान असं पोळपुटावर लाटून घ्यायचं आणि गरम असतानाच त्याला आपल्याला कट मारून घ्यायचे, कारण चिक्की एकदा थंड झाली की त्याला कट मारता येत नाहीत. तर इथली प्रोसेस आपल्याला फास्टमध्येच करायची आणि आपल्याला चिक्कीला छान असे कट मारून घ्यायचे. तुम्हाला जशा आकाराची चिक्की हवी तशा आकाराची चिक्की तुम्ही कापून घेऊ शकता. बघितलं किती सोपी कुरकुरीत चिक्की अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते आणि त्याच्यासाठी जास्त काही आपल्याला सामान पण लागत नाही, फक्त तीळ आणि गूळ ह्या दोन वस्तूंपासून छान अशी चिक्की बनवून तयार होते. आता आपण ह्याला कट करून घेऊयात आणि असंच ह्याला 15 मिनिटासाठी थोडं थंड होऊन देऊयात. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चिक्की काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अजून थोडीशी कोमट गरम आहे, पण तेव्हाच मी चिक्की काढून घेते, म्हणजे व्यवस्थित अशी निघली जाते. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चिक्की बनवून तयार झाली. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अगदी मोजक्या 10 मिनिटात बनवून तयार होते आणि चवीला तर खूपच छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनेलला Subscribe करा. आणि या संक्रांतीला अशा सोप्या पद्धतीनं कुरकुरीत अशी तिळाची चिक्की नक्की ट्राय करा.